नमस्कार, गीत मराठी या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझे चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.
कुलस्वामिनी लक्ष्मी आई सुवर्ण देव्हाऱ्यात, कुलस्वामिनी लक्ष्मी आई सुवर्ण देव्हाऱ्यात, लाविते समईमध्ये मी वात, लाविते समईमध्ये मी वात. कुलस्वामिनी लक्ष्मी आई सुवर्ण देव्हाऱ्यात, लाविते समईमध्ये मी वात, लाविते समईमध्ये मी वात. दह्या दुधाने आंघोळ घालते हळदी कुंकू छान, दह्या दुधाने आंघोळ घालते हळदी कुंकू छान, लाविते समईमध्ये मी वात, लाविते समईमध्ये मी वात. कुलस्वामिनी लक्ष्मी आई सुवर्ण देव्हाऱ्यात, कुलस्वामिनी लक्ष्मी आई सुवर्ण देव्हाऱ्यात, लाविते समईमध्ये मी वात, लाविते समईमध्ये मी वात. पुरणपोळीचा नैवेद्य करते त्यावर तुपाची धार, पुरणपोळीचा नैवेद्य करते त्यावर तुपाची धार, लाविते समईमध्ये मी वात, लाविते समईमध्ये मी वात. कुलस्वामिनी लक्ष्मी आई सुवर्ण देव्हाऱ्यात, कुलस्वामिनी लक्ष्मी आई सुवर्ण देव्हाऱ्यात, लाविते समईमध्ये मी वात, लाविते समईमध्ये मी वात. खणा नारळाने ओटी मी भरते जोडून दोन्ही हात, खणा नारळाने ओटी मी भरते जोडून दोन्ही हात, लाविते समईमध्ये मी वात, लाविते समईमध्ये मी वात. कुलस्वामिनी लक्ष्मी आई सुवर्ण देव्हाऱ्यात, कुलस्वामिनी लक्ष्मी आई सुवर्ण देव्हाऱ्यात, लाविते समईमध्ये मी वात, लाविते समईमध्ये मी वात, लाविते समईमध्ये मी वात.